सांगली येथील राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावर पाच ते सहा दिवसांपूर्वी मोठे भगदाड पडलेले आहे. गेले सहा दिवस पडलेले भगदाडाचे काम जैसे ते आहे. त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ता अडवल्यामुळे अर्ध्याहून जास्त रस्ता बंद झाला आहे. शंभर फुटी रस्त्यावर ड्रेनेजमुळे पडलेल्या मोठ्या भगदाडाचे काम त्वरित सुरू करा, याकरिता भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यात उतरून आंदोलन केले. यावेळी गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, माधुरी वसगडेकर, प्रीती काळे, शैलजा कोळी, अरुणा बाबर, वैशाली शेळके, गंगुताई नाईक, स्नेहल जगताप, स्मिता भाटकर, लीना सावर्डेकर, शोभा राजमाने आदींसह महिला उपस्थित होत्या.
ड्रेनेजचं काम तातडीनं झालंच पाहिजे. ड्रेनेजचं काम तातडीनं झालंच पाहिजे. सांगलीमधील शंभर फुटीचा हा जो रोड आहे आणि याच्या नजीक राहणारी जी वस्ती आहे, नागरी वस्ती, या लोकांची कित्येक वर्ष अशी मागणी होती की हा जो मुख्य रस्ता आहे हा मुख्य रस्ता चांगला व्हावा, त्याचं डांबरीकरण व्हावं. अनेक वर्ष हा रस्ता हा खड्ड्यात लोक चालत होते, परंतु आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पुढाकारानं आणि हा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून बांधला गेला, तयार झाला गेला आणि लोकांनी यासाठी भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन केलं. परंतु बांधण्याच्या दोन तीन महिन्यामध्येच कंत्राटदाराने कशा पद्धतीने हा रस्ता बांधला, त्याच्यामध्ये काय चूक झाली, कंत्राटदार आणि महापालिकेचं प्रशासन याच्यामध्ये एकमेकांमध्ये ताळमेळ नसता नसल्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे. आज अचानकपणे खड्डा निर्माण झाला, त्या ठिकाणी जर अपघात झाला असता, कोण मृत्युमुखी पडलं असतं तर त्याला जबाबदार कोण? तर या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला पदाधिकारी इथं आलेलो आहोत. आमच्या काही महिला पदाधिकारी त्या खड्ड्यामध्ये उतरून प्रशासनाला सांगितलेलं आहे, चार दिवस झाले खड्डा पडून, परंतु त्याची सुरुवात अजून होत नाहीये. आता या ठिकाणाहून मी आपले महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना फोन लावला आणि त्यांना देखील सांगितलं की ती परिस्थिती सांगितली. त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे साहेब यांना देखील सांगितलं, माहिती सांगितलेली आहे. आता ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता कुर्णे सर या ठिकाणी आले होते. तर उद्यापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम चालू झालं पाहिजे, हा रस्त्यातला खड्डा बुजला पाहिजे आणि येथील नागरिकांना हा रस्ता चांगल्या रीतीने सुरू झाला पाहिजे. आणि यासाठी प्रशासनानं आणि कंत्राटदारानं जे काही असेल तर एकमेकांमध्ये ताळमेळ करून हा रस्ता व्यवस्थित करावा, असं सर्व नागरिकांच्या वतीनं मी मागणी करत आहे.